Good morning friends, Shubhada's vlog सगळ्यांचे स्वागत आहे.
कोकणात आला पाऊस.
कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त असतात, मस्तच राहा, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा रविवार आणि बघा सकाळ सकाळचं बघा, बापरे काही धुकं आहे सकाळ. आम्ही इकडं आलेलो आहे स्टेला, आउटिंगला. किती सुंदर सुंदर धुकं आहे बघा, मस्त आहे व्ह्यू, इतका सुंदर आहे इकडे, मस्त आहे अगदी. <clears throat> आम्ही ना आज आज आमची annivarsary आहे, तर मुलींनी काल रात्रीच काल मुलींनी काल रात्रीच बारा वाजता सेलिब्रेट केलेली annivarsary आणि हा केक आणलेला आहे. अविस अविस्मरणीय क्षण आमचा काल रात्रीचा होता. मुलींनी खूप छान, दोन्ही मुली जावई रूमवर आले इथे आणि तिने केक आणला, आम्हाला सरप्राईज दिलं, छान सेलिब्रेट केला. आणि हे बघा आमच्या विरांश सकाळ सकाळ आलेला इकडे, हे बघ सरप्राईज दिलं.
छपाई दिला, छपाई दिला,
हां, काय दिलं आम्हाला? हां, सरप्राईज दिलं आबाला, आजीला, हां मम्मा, डॅडू, मऊ आणि प्रतीक काका.
सरप्राईज दिला. हम्म. निना निनांश पण होता का?
निनाश पण, निनाश झोपला होता हो.
निनांश झोपवा तो निनांश.
हां, नाही तर निनाश आलाच असता दहा मिनटं आधी. विरांश झोपला होता, नाही तर आमचा विरांश पण आम्हाला विश करायला आला असता केक घेऊन. चला तर अशी दिवसाची छान सुरुवात झालेली आहे. तर आता ह्याच्या पुढे आम्ही आवरतो. इथं मस्त, इथं काही सकाळी उठून झाडलोट नाही, काही कामं नाही, काही नाही.
उठला उठला बोका, उठला बोका उठला.
हे आमचे बोका कुठे चालला?
कुठे चालली तू? कुठे चालला?
बोका बोका कुठे चालला आमच्या?
कुठे चालला?
आमच्या बोका कुठं काय करतो ना ना?
बॅग बघितलं का?
तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ठेव तिथे, त्यात ठेव,
अजून काय काय आम्ही सीन सीन आज पाऊस चालू आहे, पण बघू आता फोटोज काढणं होतं का नाही.
ठेव त्याच्यात ठेवा. ए ते आजीचा स्प्रे नको, आजीचा स्प्रे.
स्प्रे म्हणू ते. चला तर भेटूया थोड्या वेळाने पुन्हा. हे बघा फ्रेश होऊन निघालो तर आम्ही खाली नाश्त्याला. हे बघा त्याचं सीन, मस्त सीन सिनेरी आहे. मनीमाऊ दिसते का? काल मनीमाऊ छान पिलाला घेऊन खाली बसली होती, तर आता काही दिसत नाही आहे. रसिका आणि पिल्लू विनायक गेलेत खाली नाश्त्याला, चहा नाश्ता. आत्ता पाऊस बऱ्यापैकी अगदी भुरभुर आहे, थांबलेला आहे म्हणजे. काय मनीमाऊ कसं मस्त मस्त पिल्लू आहे. पिल्लू <laughs> पिल्लू आले, पायाशी आलं का? पायाशी येतं, पायाशी. हे बाई एकच पिल्लू आहे, गोड गोड पिल्लू.
चल.
सकाळचं दृश्य बघा, काय सुंदर वाटतं समोर. <clears throat> हे बघा, मस्त वाटतं अगदी व्ह्यू. बारीक बुरुबुरु चालू, अगदी बारीक. हे बघा, हे पहा किती छान मस्त केलेलं आहे. <clears throat> हे बघा नाश्त्याचं हे जेवण, नाश्त्याचं हे ठिकाण. कोण आहेत का नाही का, आम्हीच हे आहेत पहिला.
आपण आहे ना गाडी खेळूया, कार खेळूया, गाडी.
पा विरांश इकडे, विरांश काय करतो माहिती का?
आजीला सांग आपण कशी गाडी डिशूम डिशूम करणार आहे. आजी, आम्ही, मी आणि मम्मा आहे ना, मम्मा आणि विरांश बसणार आहे गाडीत आणि अशी अशी गाडी चालवणार आहे आणि डॅडूला असं ठोकणार आहे, डिशूम करणार आहे.
इडली खातो, इडली. हा हो, अरे बापरे, कुठली गाडी चालवणार? हो अगो बाई, अरे बापरे, वॉटर मिलन.
एकदम.
हे काय वॉटर मिलन, water <laughs> you I.
Watermelon, watermelon, where are
हे पण नाश्ता घेतलेला आहे मी. मस्त नाश्ता, खूप सुंदर असतो इथे. जेवण पण छान आहे.
मी नाही खाते पिस्ता.
हे बघा, हे पण नाश्ता करून मी नाश्ता करून मी आणि विरांश तर खेळायला आलो माहिती का, कॅरम, टेबल टेनिस सगळे सगळे देते. हे बघा विरांश आणि मी खेळतोय. दुसरं पण दिलं मम्माला बोला. हे बघा किती वर्षांनी टेबल टेनिस खेळली मी. रसिका घामेगुम झाली मी आता. कॅरम मस्त आहे. हे बघा मी रेडी झालेली आहे आणि वन पीस घातलेले आहे आज. आमची आज annivarsary आहे लग्नाची. चला हे तयार होऊन बसलेले आहेत. आता मी विरांश आलेला आहे इकडे. चला आबा, चला, लांब पळायचं नाही.
खाली तुमचं मग फोटो राहून जातील ना.
चला फोटो काढायचे राहून जातील सगळे.
हे चल, तिथे हात नाही लावायचा.
चला हे बघा समोरचा व्ह्यू किती सुंदर आहे. हे बघा पाणी, आणि इकडे बघा हे ह्याला काय म्हणतात बा? हे धबधबा नाही, धबधबा झालाय हे इथं स्नेहचं काय हो का, पिक्सल वर्ल्ड.
धबधबा.
चला हे बघा, आम्ही आता पिक्सल वर्ल्डमध्ये जाणार आहोत. मग काय, चला. हे बघा विराज, मम्मा, कोण पप्पा नाही का? पप्पा देईल. चला आता आम्ही तयार झालेलो आहेत, निघालो होतो आता इकडे पिक्सल पिक्सल.
ते बघ तरी पण कुठेच करत असतो.
अरे त्याला घेते ते, खाली सोड जरा, सोड खाली थोडं, खाली सोड त्याला, चालतो.
उगाच घेतले. नाही ना ऐकत.
हे पहा इथं मॅजिक मिररचा शो आहे, तो आम्ही आतमध्ये बघायला जायचं. तो आहे चार मिनिटाचा. अवघडच आहे. आम्ही ना मिरर
इकडे काय आहे?
पप्पा पप्पा कुठं चालले? इकडे या. ओ, इकडे या ना, इकडे इकडे या.
हो मम्मा
इकडे.
जाऊया जाऊया.
इकडे या.
ऐक ना, तो रडतोय, त्यांना फोन कर ना.
अगं इकडं तिकडे सगळीकडनं दिसतंय.
पप्पा
अगं इथं आरसा आहे ना.
कुठे असं? इकडे या ना.
अच्छा, इकडनं तिकडं दिसतंय का?
काय बसतील बाई, बसतील बाई. हे बघा, हे मॅजिक मिररमध्ये आमची ऑल फॅमिली गेलो होतो, सहा जण आम्ही, आणि पिल्लू होता, विरांश पण होता आमच्यासोबत ना. तर हे अडकलेले ना सगळीकडे आरसे, त्याच्यामुळे काही कळत नव्हतं कुठून वाट येते. हे अडकणार होते, म्हणलं इकडे या. आणि सगळा गोंधळच गोंधळ चालू होता. रसिका म्हणत होती पिल्लू विरांश घाबरलेला आहे, कुठं वाट हे म्हणजे सापडती का नाही कुणास ठाऊक म्हणली. पण शेवटी आम्ही जिथनं एंट्री केली तिथनंच एक्झिट केली, दुसऱ्या दरवाज्यातनं आम्ही काय बाहेर पडू शकलो नाही. त्याच दरवाज्यातनं नशीब आम्ही सगळेजण बाहेर पडलो. हे बघा नुसता गोंधळ गोंधळ चालला होता. एकाच्याच मागे सगळेजण निघा म्हटलं, कारण का नाहीतर एक अडकलं की तिथे सगळेजण अडकून पडतील. हां नाही अभि नाही, इथं नाही आहे छे. हां हे बघा आम्ही आता छान, अरे बापरे, ह्याच्यातनं पण जायचंय, एक नाही इथनं पण जायचंय. अरे बापरे, वाव, हां मस्त आहे. इथे फोटोच काढूया छान, मस्त मस्त आहे. कोणाला?
कानाला बांधतो का गाडवा?
साडेबारा.
पहिला इथे झोपाळ्यात काढतो.
ए बेडूक स्विमिंग करतो का पाण्यामध्ये? आमच्या निनांश बघ हाक मारतो तुला, बघ कशा हाक मारतो बघा. बेडूक कसं स्विमिंग करतो, स्विमिंग. तुझ्याकडे येतो का? अगं बाई, हे बघ दादाकडे चालला, दादाकडे चाललाय तो. आतमध्ये गेलं बघ, तू बघ कुठे गेला? अंडर वॉटर गेला, अंडर वॉटर, अंडर वॉटर गेलं म्हणा. नाही बघा कसं पाण्याचा फ्लो आहे. वाव, हे इथं कसं पाणी पडतं. बेलू कुठे गेला? अरे वा, हे बघा कसं सुंदर सुंदर स्विमिंग बघा. हे बघ, हे बघ पा, वा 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 वा, पाणी बघ कसं पडतंय. वाव, बेडूक अरे आतमध्ये गेले. हे रे बेडका.
साडेबारा झाले.
हा मग काय निघायची वेळ कुठं आपल्याला?
मग आता एक एक तासाने निघायचं जेवण करून.
दोन वाजता तीन वाजता आपल्या आपल्याला रूम उशिरा मिळालेली आहे. आपली रूम ना उशिरा मिळालेली आहे, कळालं का? त्याच्यामुळे आपल्याला एक रूम उशिरा सोडायची. चला अजून एक चक्कर सगळीकडे मारायची. काय येतं तिथं पाण्याची बाटली घ्यायला आलो बघा, तहान लागली आहे. हे बघा इथं पपेट शो होता. हा पपेट शो बघायला थांबलेले होते काही काही जण, आम्ही पण बघत बसलो थोड्या वेळ. चला आम्ही आता पपेट शो आता सगळं तिकडं पाहिलं. आणि बघा टॅटू काढलाय मी, टेम्पररी आहे. हे बघा प्राजक्ता आणि प्रतीक बसले. मगाशी फार उंच चालला होता वरती, आता खाली आलं. हे बघ तिथं बरं आहे ना, एकदम उंच. तिथं जायचंय आता यांना. बघू आता पाऊस इकडं आहे पण एवढा आहे चालू आहे, खूप काही मोठा नाही आहे पाऊस, हो की नाही? म्हणजे माणूस फिरू शकतो, हिंडू शकतो असा पाऊस चालू आहे. आयुष्यातली पहिली annivarsary असेल ते आम्ही जरा एन्जॉय करतो. रसिका तिकडे समोर आहे बघा, रसिका आणि विनायक समोर नाही येतात दाखवते मला. रूमवर गेले म्हणले पप्पा, पण नाही रूमवर नाही गेलेले ते, <laughs> समोर नाही येत आहेत. मला पळत आला आता विरांश.
रूम वरून आले.
हा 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 आला बघा पळत विरांश, पळत आला विरांश, पळत आला विरांश, आला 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 विरांश आला, विरांश आला, विरांश आला, विरांश आला, विरांश आला, विरांश आला. हे बघा आम्ही इथे हे बघा इथं आम्ही डॅशिंग कारचं तिकीट काढलेलं होतं आणि मला तर काय मला ड्रायव्हिंग येत नाही. हे बघा मला मी कधी गाडी चालवली नाही, स्टेअरिंगसुद्धा आपल्याला व्यवस्थित हँडल होत नाही. म्हटलं चला एक मजा म्हणून माझं तिकीट माझं तिकीट पण त्यांनी काढलेलं होतं. म्हटलं जाऊ दे चला, आपण पण मजा कधी केली नाही, चला आपण पण जरा एन्जॉय करू म्हणून मी पण माझी गाडी ना नुसती गोल गोल राऊंडच फिरत होती. हे तिथून ओरडत होते, अगं जरा एक्सिलेटर हे कर, क्लच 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 दाब पायामध्ये, हे आहे असं आहे तसं आहे. बापरे मला ते काही येतच नव्हतं. बघा माझी कशी गाडी तिथल्या तिथं गोड गोल फिरत होती ते बघा. आणि रसिका पण ओरडत होती, रसिका म्हणत होती काय मम्मी तुझी गाडी बघ तिकड तिकड तिथल्या तिथंच गोल फिरती आहे, जरा स्टेअरिंग जरा हे कर. तर बघा मला काही जमलं नाही. शेवटी मग काय झालं, हे बघा इतक्या धडकाधडकी मजा येत होती. प्राजक्ता, प्रतीक आणि मी नुसता धडाधड एकमेकाला धडकत होतो. मग शेवटी काय झालं, ती गाडी माझी काही तिथल्या तिथंच गोल फिरत होती आणि तिथेच अडकून बसली माझी गाडी. मग शेवटी ना काय झालं, ती जी म्हणजे जी तिथं बटन दाबणारी जे असते जे ती येऊन शेवटी माझी गाडीला तिने तिथे येऊन मला थोडं हे केलं. ते बघा माझी काही गाडी हलतच नव्हती तिथनं. मग तिथली मुलगी होती ना, ती येऊन मला मदत केली आणि थोडंसं का होईना गाडी <laughs> माझी पुढे सरकत होती. ते बघा शेवटी ते बघा आली ती मुलगी जिनी तिकीट जिथं जी हँडल करते तिथं सगळं ते तो शो, तर ती आली आणि मला मदत केली. आणि प्रतीक, प्राजक्ता, आता मुलं कसं मुलांना गाडी येते, स्टेअरिंग व्यवस्थित त्यांना हँडल करता येतं. पण आप आपण आयुष्यात कधी असलं काही केलेलं नाही, कधी फोर व्हीलरच्या फोर व्हीलरमध्ये कधी आपण म बसून गाडी चालवली नाही, तर आपल्याला कसं जमणार. तरी म्हटलं चला बघूया तरी काय आहे हा शो, म्हणजे हे खेळणं कसं आहे, तर म्हणून मी एन्जॉय केला. आणि हे पहा आता हे रसिका आणि विनायक हे तिघं बसले आणि ह्यांचा तर प्रश्नच नाही. विनायकला पण गाडी येते, ह्यांना पण येते फोर व्हीलर, रसिकाला पण येते. तरी रसिका नंतर पहा धडकतच होती. तरी या तिघांना गाडी फोर व्हीलर येत असल्यामुळे ना ते व्यवस्थित चालू आहेत. बघा तुम्ही याच्यानंतर आता जेव्हा स्टार्ट होती ना तेव्हा बघा छान फुल एन्जॉय केला ह्यांनी पण, ह्यांना काय प्रश्नच नाही गाडी येत असल्यामुळे. आणि विरांश बघा विनायकच्या गाडीमध्ये आहे, मस्त एन्जॉय केला.
आणि इतकं हसून हसून बेजार झालो ना, भयंकर हसू येत होतं. म्हणजे धडा धडकत ज्यावेळेस धडकत होते त्यावेळेस इतकं हसत होतं, बापरे, म्हणजे फुल एन्जॉय केलं. हे बघा, धडाधड धडाधड धडकत होते. आम आमच्या वेळेस तर भयंकर धडकलं, ह्यांच्यापेक्षा आमच्या वेळेस तर भयंकर धडकाधडकी झाली. हे बघा, ह्या डॅशिंग कारच्या खेळामध्ये ना खूप एन्जॉय केला. नुसतं हसाहसी, गोंधळ, ओढाओढी इतकी चालली होती. आमचे महाराज तर बघा मस्त गाडी चालवत होते, <laughs> त्यांनी पण मस्त एन्जॉय केला. त्यांचं काय, त्यांना हातात गाडी बसलेली आहे त्याच्यामुळे प्रश्नच नाही. आम्हाला कधी स्टेअरिंग हातात कधी धरायचं माहीत नाही. तेव्हा का विरांश पण आम्ही नुसतं एन्जॉय केला, इतकं हसाहसी, बापरे. विरांश पण बघा अजिबात घाबरत नाही, कसा बसलाय डॅडाच्या गाडीत, आणि तो हाताने पकडतो बघा स्टेअरिंग. फार मजा आली. हे बघा, आता आमचं सगळं पॅकिंग बिकिंग करून खाली बॅगा आणलेल्या आहेत. दुपारचे वाजलेले आहेत, अडीच वाजलेले आहेत. कुठे गेले हे? तर आता दुपारचे वाजलेले आहेत अडीच. आता झाली निघायची वेळ. विरांश झोपला आहे. आता गाडीमध्ये आम्ही सगळ्या बॅगा पण ठेवल्यात, फक्त प्राजक्ताची प्राजक्ताची बॅग आणि प्राजक्ताची गाडीमध्ये सगळं ठेवायचं आहे. सो चला, छान झाली ट्रिप आजची, मस्त अगदी मस्त एन्जॉय केला आहे. न भूतो न भविष्यती असं आजची ट्रिप घडलेली आहे. कधी आयुष्यात एवढं एन्जॉय केला नाही, कधी एवढं असं बाहेर जाणं नाही. हे आज काही जे काही घडतं आहे ते माझ्या दोन्ही मुलींमुळेच घडतं आहे. आज मुली पुढाकार घेतात, मुली म्हणतात की चला मम्मी, चल मम्मी इकडे जाऊ, पप्पा चला इकडे जाऊ असं म्हणतात. आज मुलींमुळेच खरं तर आमचं आयुष्य आम्हाला पुन्हा जगायला मिळालं आहे. काय झालं?
उघडली डिक्की.
<laughs> पप्पाची कमाल आहे.
काय हो रहा है?
<laughs>
अगं सर्व्हिस सेंटरला नेली होती.
हो का?
हा म्हटले, कारण का आम्ही बरेच महिने ड्राईव्ह करतोय.
<laughs> अरे देवा, हो पप्पांनी कशी उघडली मग? पप्पाची कमाल आहे.
कसं काय उघडली रे?
कशी काय उघडली हो?
हे बघ, इथे सगळं सामान आहे, त्याच्यानंतर उघडलीच नाही आपण.
हम्म.
कोणाचं सामान आहे हे?
सगळ्या गाडीचे बदलले.
कशी काय उघडले काय?
आता हे हे इथं ही जी पिन असते ना ती दाबलेली आहे.
त्यांच्याकडनं पण उघडली नाही. ओके.
मग मी पण दाबलो.
नाही, ते नाही, ते आपण हे करत होतो, हे खालनं काढलं.
<laughs> पप्पाकडनं त्याची डिक्की उघ उघडली गेली.
मग त्यांना सर्व्हिस सेंटरवाल्यांना कळलं.
हे बघ.
डिक्की उघडत नव्हती किती दिवसापासून.
किती घाण झाली, काय करायचं?
चला,
कसले पार्ट्स ठेवले त्यांनी?
हे बदललेले तुमचे.
चला बाय बाय
ही ही काच बसत नाही का प्रत्येक रे?
bye bye resort.
कुठली बसती ना.
ही ही हे बघ ना.
थोडी हां बसती की.
हा जी उघडी होती. हे मागचं हे बंद आहे का?
अरे परत खराब झालं का ते मागचं हे?
काय कधी काय होईल गाडीचं अवघड आहे.
नाही ते तार असतात ना.
हळू बाळा हळू,
अगं तुला दार उघडा
काय झालं?
पाय पाय बंद, पाय आत घे.
दो.
तुला दार बंद कर, अंगात ताकदच नाही हिच्यात काय.
लांब गेलं का ते खूप?
नाही नाही ठीक आहे ना.
चला
श्री गजानन महाराज की जय.
चला आम्ही निघालो आता.
अंबा घेऊन चालत आम्हाला काय ते.
हा मग काय काय करायचं की कोण येणार जायचं राहून गेलं आता पुढच्या वेळेस.
अरे आपण इथे गेलोच नाही ना. छान होतं पुढच्या
अगे पावसाने सगळा गोंधळ केला का?
मग काय आता पुढच्या वेळेस येऊ ना, फक्त इथे याच्यासाठीच येऊ.
ह्याच्यापेक्षा धोम धरणाला जा तू, मस्त आहे ना.
हो का?
हम्म.
हा ते तर एक एक पाणी कमी आहे त्यामुळे बोटिंग जास्त नाही करता येत.
उलट त्याच्यात भीती नाही वाटणार. धोम धरण खूप खोल आहे ना.
हम्म
हो म्हणजे काय,
हम्म. तरी इथं गर्दी आहे बघ ना, आज रविवार संडे असल्यामुळे ना.
रविवारी कसे काय येतात? वन डे तरी ठीक आहे. अरे
वन डे साठीच येतात.
वन डेच येतात ग.
नाही ग, चेकिंगला आले होते ना. नाही.
हो काय काय जण राहतात सुट्टी, आता सध्या शाळेला सुट्ट्या आहेत.
शाळेला सुट्ट्या असल्या ना की खूप
हम्म.
हां
गर्दी असते.
चष्म्यावर पडलं माझ्या.
चला बघा किती पुन्हा गाड्या येणं जाणं चालू आहे. चला आता ह्या दोघी दोघी मुलींना आणि दोन्ही मुलांना हे जावयांना thank you का तर आजचा मग आमचा आमचा बड्डे annivarsary बड्डे आमची annivarsary अशी साजरी केल्याबद्दल आणि तुम्ही आम्हाला हे रिसॉर्ट दाखवल्याबद्दल.
मग तुम्ही आहात
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
नाही इथं पार्किंगचा इश्यू असल्यामुळे ना.
Bye bye, take care.
हा राम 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 Ram.
कोण?
<laughs>